काय उपयोग नाही.
हा.
कोणी आला तरी फलटणचा विकास कोणीच करू शकत नाही.
बरोबर बरोबर, चांगलं आहे.
वर्षाला खड्डा पाऊस आला की पाऊस खड्डा पडला.
हा.
कधी कुठे जा, मुंबईच्या, पुण्याच्या, दिल्लीच्या, कुठे बी जा.
पाऊस पडला की खड्डा पडलाच पाहिजे, त्यावेळेस पुढचं टेंडर कसं काय निघणार?
हा, ही पटलं मला.
आहे का नाही? हे सगळ्याच राजकारण्यांचा हेतू.
पाऊस हा येणार, वर्षाला पाऊस हा येणार.
दरवर्षी पाऊस पडणार, दरवर्षी टेंडर काढणार, दरवर्षी पैसे छापणार.
एवढं हो ना, छापू द्या नाही उद्या छापू द्या.
पैसे दिलेच असतील की काय नु करा बाय नु करा, कुठे गेले?
कोणाचा? हा, सरकार.
कुठल्या माणूस झाला?
हा, बरोबर बरोबर.
ह्याची माप ह्यो करतो, ह्याची माप ह्यो करतो.
सगळ्यांना वर्ण निधी येतोय.
काही नाही, कोणाचं काही नाही बरं का, काय उपयोग नाही.
हा.
कोणी आला तरी फलटणचा विकास कोणीच करू शकत नाही. कोण ही बी करत नाही, हे बी करत नाही. केलं काय आता हे रस्त्यावर ठीक म्हणता, रस्ता ठीक नाही किंवा मुतारी नाही, हे आपण मान्य करू, सगळ्या गोष्टी मान्य करू.
होती तिथं.
ती बी मुतारी काढली.
म्हणून मी पण केली.
मुतारी बंद केली का तिथली मंडईमध्ये?
हा, होती या दोन तीन.
बायकांची अवस्था गंभीर आहे.
गंभीर आहे ना?
बायकांची अवस्था गंभीर आहे.
लेडीजला घरी जावं लागत असेल मग.
सरळच आहे की.
तिथं काय काय माहिती का, शाळा आहे, मंडई आहे, दवाखाना आहे, सरकारी दवाखाना आहे, ग्रामीण रुग्णालय.
हा. हा. तिथं मुतारीची सोय नाही होय मग?
आहे, तिथं आहे की सरकारी दवाखाना.
आहे, पण ती अवस्था चांगली नाही.
आहे, ती काय का सर आहे.
बघू आता चाललोय तर दाखवतो ते बी अवस्था.